नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो, भावांनो आणि बहिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म आपण सर्वांनी भरलेला असेल किंवा भरत असाल तर हे फॉर्म भरत असताना आपल्याकडून जी काही चूक झालेली आहे या चुकीचे मोठे परिणाम आपल्याला हे भोगावे लागू शकतात. या चुका नेमका कोणत्या आहेत, या चुका कशा पद्धतीने टाळायच्या आहेत किंवा आपल्याकडून जर एखादी चूक झालेली असेल फॉर्म भरताना ती कशा पद्धतीने दुरुस्त करायची हे आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती जर पहिल्यांदा असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, आपण ज्या वेळेस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म हे ऍप वरती भरले असेल किंवा ऑफलाईन आपण फॉर्म लेखी भरून हा अर्ज कुठे जमा केला असेल तर या सर्वांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. कारण की हा फॉर्म भरत असताना आपण शासनाला एक हमीपत्र हे भरून दिलेलं आहे. हे हमीपत्र भरत असताना आपण जर काळजीपूर्वक भरलं नसेल तर आपला फॉर्म रिजेक्ट होऊ शकतो किंवा आपल्यावरती शासनाकडून काही दिवसांनी किंवा आपल्याला जी काही आहे पंधराशे रुपये महिना मंजूर झाल्यानंतर आपल्याकडून शासन ते महिना पंधराशे रुपये जे मिळत आहे ते वसुली करू शकतात. ते कशा पद्धतीने आणि त्यांना तसे अधिकार कशा पद्धतीने प्राप्त होतात याचीच माहिती आता आपण टप्प्याटप्प्याने घेणार आहोत. तर हा व्हिडिओ त्याकरता शेवटपर्यंत पहा. तर आता आपण जे काही हमीपत्र आहे ते पहिलं समजून घेऊया आणि ते समजून घेतानाच मी आपल्याला सांगणार आहे. हमीपत्र जे आहे ते आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल. तर आता आपण पुढे बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे हमीपत्र हे आपण भरत असताना आपल्याकडून शासनाने जे आहे ते सही घेतलेली आहे आणि आपण जी काही माहिती दिलेली आहे ती आपण बरोबर दिलेली आहे, हे आपल्याकडनं लिहून घेतलेलं आहे. तर यामध्ये जे सर्वप्रथम आपण फॉर्म भरत असताना जी काही खूण केली ती म्हणजे माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक नाही आणि तशा पद्धतीचा दाखला आपण जोडलेला आहे. पण ज्यावेळेस शासनाने ही योजना मंजूर केली त्यावेळेस त्यांनी काही अटी शर्तीही घालून दिलेल्या आहेत की आपल्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती हा आयकरदाता म्हणजेच इन्कम टॅक्स भरणारा नसावा. जर आपल्या कुटुंबातील एखादी व्यक्ती जर इन्कम टॅक्स भरत असेल आणि ते जर नंतर शासनाच्या जर लक्षात आलं तर आपल्याला जेवढे शासनाकडून योजनेचे पैसे मिळतात ते आपल्याला भरावा लागत असतात. जर याचा अनुभव कोणाला नसेल तर पीएम किसान योजनेचे जे काही लाभार्थी होते त्यांनी अशाच पद्धतीने फॉर्म भरले होते, मंजूर झाले आणि ज्यावेळेस शासनाने पूर्ण चौकशी केली पात्र लाभार्थी शेतकऱ्यांची, त्यानंतर जे काही आयकरदाता किंवा सरकारी नोकरीत असणारे किंवा या योजनेचा लाभ घेणारे जे होते पीएम किसानचे, त्यांच्यावरती शासनाने नोटीस काढून त्यांना पीएम किसान योजनेचे पैसे हे शासनाला परत भरायला लावले होते. अन्यथा काही शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती सुद्धा पीएम किसानचे पैसे हे परत केले नाही शासनाला, म्हणून जो काही आहे तो बोजा सुद्धा चढवण्यात आला होता. अशी कारवाई भविष्यात आपल्यावरती सुद्धा होऊ शकते. याकरता आपण शासनाची फसवणूक न करता प्रामाणिकपणे हा फॉर्म भरायचा आहे. आता आपण पुढे बघूया, जो काही दोन नंबरचा जो मुद्दा आहे त्यावरती माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारित उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. म्हणजे काय झालंय की काहींकडे केशरी रेशन कार्ड असेल किंवा पिवळं रेशन कार्ड असेल ते खूप जुनं आहे. ज्यावेळेस त्यांची कौटुंबिक परिस्थिती खूप कमी होती, हालाकीची होती, त्यावेळेस पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड त्यांना मिळालं आहे. पण आज त्यांची परिस्थिती सुधारली आहे, घर चांगलं आहे, त्यांच्याकडे चार चाकी गाडीही आहे, पण आपण प्रमाणपत्र हे जुनं जोडत आहोत किंवा पिवळं किंवा केशरी रेशन कार्डच्या नावाखाली आपण लाभ घेण्याचा प्रयत्न करत आहोत, ही सुद्धा शासनाची फसवणूक असणार आहे. त्यामुळे आपल्यावरती जर ही चुकीची माहिती देत असाल तर कारवाई होऊ शकते. पुढे बघूया, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता नाही, जो आपण पहिल्याच मुद्द्यामध्ये बघितला, आयकरदाता नाही आणि आपण जर नाही म्हणून जर टीक केली तर आपल्यावरती भविष्यात ज्यावेळेस कधी सरकारच्या लक्षात येईल त्यावेळेस आपण कारवाईस पात्र असाल, एवढं लक्षात ठेवा. पुढे बघूया, मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील कोणताही सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून शासनाचे सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन सुद्धा घेत नाही. आता जे काही सरकारी नोकरीत असतील, कंत्राटी स्वरूपात असतील किंवा वेगवेगळ्या सरकारी विभागात, महामंडळात कामावर असतील किंवा निवृत्त झाले असतील तर त्यांच्या घरातील व्यक्ती सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, याची नोंद घ्या.
एक लाख सव्वीस हजार तीनशे एकवीस रुपये एवढं अनुदान आपल्याला शासनाकडून देण्यात येतं. तर सीताफळ लागवड जर केली असेल पाच बाय पाच बाय पाच मीटरमध्ये चारशे रुपये जर लावले असतील तर त्याकरता एक्क्याण्णव हजार दोनशे एक्कावन्न रुपये एवढं अनुदान शासनाकडून देण्यात येतं.
तशा पद्धतीने लाभ घेतला आणि शासनाच्या जर लक्षात आलं तर आपल्यावरती निश्चितपणे कारवाई होणार आहे. तर पुढे बघूया,
पेरू कलमसाठी तीन बाय दोन मीटरच्या लागवडीसाठी दोन लाख तेहतीस हजार आठशे एकोणतीस रुपये एवढं अनुदान हे शासनाकडनं हेक्टरी हे वितरित केलं जात असतं.
शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक योजनेचा जो आहे लाभ घेतलेला नाही. म्हणजेच काय, जी काही संजय गांधी निराधार योजना असेल, श्रावणबाळ योजना असेल किंवा इतर ज्या काही शासनाच्या योजना आहेत ज्याला महिन्याला खात्यावरती पैसे येतात, अशी कोणती जरी योजना असेल तर त्या योजनेचा जर लाभ घेत असाल आणि आपल्याला जर पीएम मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सुद्धा पैसे मिळण्यास सुरुवात झाली तर ही शासनाची आपण दोन योजनांचा लाभ घेऊ शकत नाही. मासिक स्वरूपाच्या जर योजना असेल त्याचा जर आपण तसा लाभ घेतला तर आपल्यावरती सुद्धा कारवाई होऊ शकते. तर फॉर्म हा भरताना काळजीपूर्वक भरा आणि सत्य माहिती त्यामध्ये देण्याचा प्रयत्न करा. त्यासोबत आता इथे प्रश्न पडेल की आम्हाला पीएम किसान योजनेचे पैसे मिळतात तर आम्ही पात्र आहोत का? हो, शासनाने तसं सांगितलेलं आहे की पीएम किसान योजनेचे पैसे हे केंद्र सरकारकडनं येत असतात. त्यामुळे जर आपल्याला पीएम किसान योजनेचे पैसे मिळत असतील तर आपण फॉर्म भरण्याची सुद्धा आपल्याला गरज नाही. आपण ऑफलाईन फॉर्म जो आहे तो अंगणवाडीमध्ये नेऊन द्या, आपल्याला व्यवस्थितरित्या जे आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सुद्धा पैसे मिळतील, यात काही अडचण नाही. आता पुढे बघूया. मी माझ्या कुटुंबातील विद्यमान सदस्य माजी खासदार किंवा आमदार नाही, त्याचं कोणी नसणार आहे किंवा त्या फॅमिलीमध्ये भरू शकत नाही, तेव्हा हा मुद्दा गौण ठरतो. त्यानंतरचा जो काही मुद्दा आहे तो म्हणजे माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड, उपक्रम, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक सदस्य नाही, तेही फॉर्म भरू शकणार नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे माझ्याकडे किंवा किंवा माझ्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर चार चाकी वाहने, फक्त शेती उपयोगी ट्रॅक्टर यातनं वगळण्यात आलेला आहे. मग कोणताही नोंदणीकृत नाहीये, म्हणजे कुटुंबातील सदस्य म्हणजे शासनाकडं कुटुंब म्हणजे काय तर रेशन कार्डवरती जेवढ्या काही सदस्यांची नावे आहेत त्या सदस्यांच्या नावावरती चार चाकी वाहन किंवा त्यापुढील वाहन नसणं आवश्यक आहे. जर आपल्या कुटुंबातील कोणाकडे फोर व्हीलर असेल, मोठ्या गाड्या असतील, ट्रक, टेम्पो वगैरे असतील, तर जर आपली आरटीओ तशी नोंद मिळाली तर आपला फॉर्म हा रद्द होऊ शकतो किंवा जरी मंजूर झाला तर नंतर आपल्याला शासनाला पैसे परत द्यावे लागू शकतात. तर याची तयारी आपल्याला ठेवावी लागणार आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलेने या योजनेचा लाभ घेतलेला नाही. आता काही घरांमध्ये जी अविवाहित मुली आहेत त्या एक, दोन किंवा त्यापेक्षा जास्त किंवा एकत्रित कुटुंब असेल, एकच रेशन कार्ड असेल तर तिथे त्यांची संख्या जास्त आहे. पण आपण जी आहे एका कुटुंबात एका रेशन कार्डवरती एका अविवाहित महिलेला लाभ मिळणार आहे. तर त्या पद्धतीने आपण फॉर्म भरताना काळजीपूर्वक भरायचा आहे, कारण की शासनाला आपण हमीपत्र लिहून देत आहोत आणि शासन आपल्याकडनं दोन हमीपत्र घेत आहे. एक डिजिटल ज्यावेळेस ऍप मध्ये आपण स्वीकृती करत आहोत त्यावेळेसही आपण हमी देत आहोत आणि दुसरं रिटर्न ऍप्लिकेशन सुद्धा देत आहोत. त्याकरता शासनाने आपल्याकडून जे काही आपण शासनाला माहिती देत आहोत ती सत्य आहे, त्यामध्ये कोणतीही तुम्ही चुकी केलेली नाहीये किंवा आपण शासनाला फसवणूक करत नाही असं आपण लिहून दिलेलं आहे. तर मित्रांनो, जे काही आपण हमीपत्र जोडणार आहोत फॉर्म भरताना ते काळजीपूर्वक भरा. पंधराशे रुपयाकरता शासनाची फसवणूक करू नका, कारण की एक ना एक दिवस ती जी काय आहे गडबड आहे ती पकडली जाते आणि त्यानंतर आपल्याकडून शासन ते पैसे वसूल करू शकतं, एवढे अधिकार शासनाला नक्कीच आहेत. त्यामुळे जो काही फॉर्म आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा भरणार आहोत तो काळजीपूर्वक भरा, व्यवस्थित भरा, कोणतीही चूक त्यामध्ये करू नका. खास करून जे काही हमीपत्र आपण देत आहोत त्यावरती कोणतीही खोटी माहिती देऊ नका, एवढी काळजी घ्या. आपल्याला जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ हा निश्चितच मिळणार आहे. निश्चिंत राहावं. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.